ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्राहकांना चांगली सुविधा प्रदान करून व्यापार वाढवा, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज. राधानगरी तालुका व्यापारी बंधूंचा तालुकास्तरीय स्नेहमेळावा श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत राधानगरी येथे संपन्न झाला.
यावेळी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज म्हणाले की ग्राहकांना चांगली सुविधा प्रदान करून व्यापार वाढावा. महासंघाची स्थापना राजर्षी शाहू महाराज यांनी सन 1908 साली केली. गेली कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्याचा वारसा असलेले अनेक व्यापारी बांधव या तालुक्यात आहेत. या सर्वांना एकत्र घेऊन राधानगरी तालुका व्यापारी महासंघाची स्थापना केलेली आहे. राधानगरी तालुक्यातील सर्व गावांमध्ये स्थानिक व्यापारी संघटना कार्यरत असून या सर्वांची शिखर संघटना म्हणून राधानगरी तालुका व्यापारी महासंघ काम करत आहे. त्यामुळे ग्राहकांना चांगल्या सुविधा देऊन व्यापार वाढवता येऊ शकतो. सदर मेळाव्यामध्ये वजन, मापे, औषध प्रसाधने, GST, प्राप्तिकर, व्यवसाय कर या विविध विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रम दरम्यान सतीश फणसे यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आमदार प्रकाश आबिटकर, विनोद घोडावत ग्रुपचे chairman Vinodji Ghodawat, Maharashtra chamber of commerce मुंबईचे अध्यक्ष Lalitji Gandhi, All India Consumer Product Distribution Federation दिल्लीचे अध्यक्ष धैर्यशील पाटील, गोकुळ दूध संघाचे संचालक Abhijit Tayshete, Confederation of All India Traders Act Maharashtra राज्य अध्यक्ष सचिव भाऊ निवगुणे, अनिल बडदारे, संतोष कावळे, संतोष तायशेट्टे, नितीन केरकळ, मारुती टेपुगडे, बाळासाहेब करमळकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एकनाथ चौगुले, सूत्रसंचालन सागर चौगुले यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार दीपक तेली यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.